नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात एलव्ही न्यूज.
नांगोळे तालुका कवठेमहांकाळ सासू सुनेचा संशयास्पद मृत्यू, दोघांची प्रकृती गंभीर. एकाच कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची शक्यता. घटना अठरा जुलै रोजी सकाळी दहा वाजता उघडकीस. येथील पाटील कुटुंबातील चौघांनी विष प्राशन केल्याची धक्कादायक घटना शुक्रवारी दिनांक अठरा जुलै रोजी सकाळी सुमारे दहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेत सासू व सुनेचा मृत्यू झाला असून कुटुंबातील दोन पुरुषांची प्रकृती गंभीर आहे. मृतांमध्ये रमेजा अल्लाउद्दीन पाटील वय पंचेचाळीस आणि काजल समीर पाटील वय तीस या दोघींचा समावेश आहे. तर अल्लाउद्दीन मकबूल पाटील व समीर अल्लाउद्दीन पाटील यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर मिरज येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेदरम्यान घरात असलेल्या वृद्ध महिलेला चौघेही बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांनी शेजाऱ्यांना बोलवल्यावर गावात एकच खळबळ उडाली. घटनेची माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील आणि उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील साळुंके यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घराची पाहणी केली असता चार ग्लास, लिंबू, सुरी आणि जनावरांसाठी वापरले जाणारे विषारी औषध आढळले आहे. त्यामुळे विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात आला आहे. मात्र नेमके कारण समोर आलं नसून पोलीस सर्व बाजूनी तपास करत आहेत.
चालू घडामोडींच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.